36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामठी गावातील सर्व माता भगिनी आणि बंधूंना येणाऱ्या पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत 2024 सोमवार दिनांक 22 जानेवारी या शुभदिनी प्रभू श्रीरामांच्या नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहात स्थापित करून तिची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. यावेळी अयोध्येत अवर्णनीय आनंदमय वातावरण असणार आहे. आपणही आपल्या जामठी या गावी आपल्या गावातील परिसरातील मंदिरामध्ये या दिवशी दुपारी 11 ते 1:30 यावेळेस रामभक्तांना एकत्र करून श्रीरामांचं भजन कीर्तन करावं. LCD screen लावून, TV screen लावून अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करावे. रामभक्तांना दाखवण्यात यावे. शंख ध्वनी घंटानाद करावा. आरती करून प्रसादाचे वितरण करावे. या कार्यक्रमाचं आयोजन मंदिर केंद्रित असावं. ज्या देवतेचे मंदिर असेल त्या देवतेचे पूजन करावे. श्रीराम जय राम जय जय राम या विजय महामंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे सर्व परिसरात सात्विक आणि वातावरण तयार होईल. याबरोबरच हनुमान चालिसा, श्रीरामरक्षा, सुंदरकांड, भीमरूपी स्तोत्राचे पठण करावे. प्रतिष्ठापना सोहळा दूरदर्शन तसेच विविध वाहिन्यांवरून थेट प्रक्षेपित होईल. प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी देवांची कृपा होण्यासाठी आपल्या घरासमोर सायंकाळी दिव्यांची रोषणाई करावी. दीपमाळा, त्रिपूर लावावे. विश्वभरातील करोडो घरांमध्ये दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तसेच जामठी गावातही दिनांक 14 जानेवारी रोजी कलश पूजन करून श्रीराम मंदिरातील गर्भगृहात श्रीराम लल्ला पूजन करण्यात आलंय. 22 जानेवारीला अयोध्येतील श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. यानिमित्त गावोगावी फिरणारे अक्षदा मंगल कलश पूजन यात्रा तालुक्यातील जामठी येथे आल्या होत्या. या अक्षदा कलशाचं पूजन करून घराघरात अक्षदा वाटप करून आमंत्रण देण्यात आलंय. श्रीराम प्रभू राम नामाच्या गजरात स्वागत करण्यात आलंय. महिलांनी ठिकठिकाणी अंगणात सडा टाकून आणि रांगोळी काढल्या, फुलांची उधळण करून मंगल कलश यात्रेचं स्वागत केलंय. या शोभायात्रेत अक्षदा कलशांचं पूजन यानंतर राम मंदिरापासून भव्य मंगल कलश यात्रेला सुरुवात झाली आहे. संपूर्ण गावातून निघालेल्या शोभायात्रेत सर्व माता भगिनी आणि बंधूंना अक्षदा, श्रीराम जन्मभूमी निर्माण फोटो, विश्वातील भक्तांना आवाहन, घराघरात दिवाळी साजरी व्हावी, सर्व विश्व हे राममय व्हावं, सर्व मंदिरात दीपोत्सव साजरा व्हावा, घराघरात 5-5 दिवे लावण्यात यावे, मंदिरात दिवे लावण्यात यावे. जामठी सर्वांच्या घरी अयोध्यावरून आलेल्या अक्षदा कलशाचं पूजन करून अक्षदा वाटप करण्यात आलंय. श्रीराम मंदिराची माहितीपत्रक घराघरापर्यंत पोहोचवण्यात आले. सर्वांचे लक्ष वेधून घेते. महिला भाविक डोक्यावर कलश आणि तुळशी वृंदावन घेऊन त्यात सहभागी झाल्या होत्या. यावेळी महिला कलश घेऊन नाचू लागल्या. गावातील असंख्य नागरिक आणि महिला उपस्थित होत्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.